Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी, चोरीस गेलेला ट्रॅक्टर व टँकर चोवीस तासात जप्त. म्हसवडमध्ये चांदणी चौक नजीक प्राथमिक शाळेच्या समोर शंकर ढाणे यांचा ट्रॅक्टर जॉन डिअर कंपनीचा मॉडेलचा एम एच अकरा डी एम ट्रॅक्टर लावलेल्या ठिकाणापासून चोरी झाला होता. त्याची तक्रार म्हसवड पोलीस स्टेशन म्हसवड या ठिकाणी केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची सूत्र हाती घेऊन सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. संस्थेत आरोपी ट्रॅक्टर घेऊन जाताना सीसीटीव्हीमध्ये दिसले. त्यानुसार तपास सुरू केला असता त्याचा शोध घेत असताना म्हसवड ते रहिमतपूर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या सहाय्यानं पाठपुरावा करून हा ट्रॅक्टर रहिमतपूर हद्दीतील आरोपी गौरव भागवत पवार, शिवराज नानासो पंडित व संदीप बाळकृष्ण कदम यांनी चोरून नेला हे निष्पन्न झाले. या आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करून यामध्ये वापरलेली ओमनी वाहन जप्त करून माननीय न्यायालयात पोलीस रिमांडकामी हजर करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणून गुन्ह्यातील एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमला यश आलंय. चोरीचा गुन्हा जलद तपास लावल्याबद्दल तक्रारदार व नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्हा अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सावंत सर यांनी सर्वांचं अभिनंदन केले. या तपासाची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, राजेंद्र कुंभार, राहुल थोरात, युवराज खाडे, विकास ओंबासे यांनी केली आहे. Bhumi Mandeshachi. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.